पुतण्या गद्दार निघाला. पापापा आणि काकाका, राष्ट्रवादीच्या दोन गटात पुन्हा शब्दांचे युद्ध. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पहिल्यांदाच शरद पवार यांना निवडणुकीत पाडण्याचं भाष्य केलं आहे. अर्थातच त्याचे पडसाद राज्यभर उमटले. ज्या काकांनी मोठं केलं त्याच शरद पवार यांच्याबाबत टोकाची विधानं अजित पवार करीत आहेत. अनेकदा त्यांनी शरद पवार यांच्या वयावरून विधानं केली, पण आता थेट निवडणुकीत शरद पवार यांना पाडण्याचीच भाषा अजित पवार यांनी केली आहे. शरद पवार यांचा पक्ष फोडला, नंतर तो हिसकावून देखील घेतला. यामुळे एकीकडे शरद पवार यांना सहानुभूती मिळत असताना ही सहानुभूती वाढवण्याचंच काम अजित पवार करीत आहेत. खरं तर शरद पवारांना सहानुभूतीची वगैरे असल्या गोष्टीची काही गरज नाही, त्याच्या खूप पुढे गेलेले आहेत ते. का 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 असे लिहून प्रचार केला पाहिजे असे अजित पवार म्हणाले आहेत. अजित पवार गटाचा सोशल मीडिया मेळावा झाला. यावेळी अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. महिलावर टीका करायची नाही अशी तंबी देखील त्यांनी दिली. अजित पवार यांनी बोलताना एक उदाहरण देत सांगितलं, स का पाटलांचा प्रचार करताना पापापा असे लिहून प्रचार केला जात होता, आता का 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 असे लिहून प्रचार केला पाहिजे. पापापा म्हणजे पाटलाला पाडलं पाहिजे. त्यामुळे आता अजित पवार यांनी थेट शरद पवार यांच्या विरोधात दंड थोपटण्यास सुरुवात केली आहे. अजित पवार यांच्या या विधानावर शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड यांनी संताप व्यक्त केला आहे. ते स्वाभाविक आहे, या आधी देखील अनेक वेळा असं घडलेलं आहे. त्यांनी अजित पवारांना जोरदार प्रत्युत्तर देखील दिलेलं आहे या पापापा आणि काका कावरून. अजित पवारांच्या विधानाची एबीपी माझाने दिलेली बातमी जितेंद्र आव्हाड यांनी शेअर केली आणि प्रत्युत्तर दिलं. जितेंद्र आव्हाड म्हणाले, कारण पुतण्या गद्दार निघाला. एक वेळ अशी येईल की काका का असे करता, माफ करा, चूक झाली असे म्हणावे लागेल, पण दोन हजार एकोणीस सारखी माफी नाही, गद्दारांना माफी नाही. आव्हाड आणि अजित पवार यांच्यामध्ये यापूर्वी शरद पवारांच्या बाबतीतच्या वक्तव्यामुळे वाद झालेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये बारामती लोकसभा जागेवरून चांगलाच संघर्ष सुरू झाला आहे. बारामती मतदारसंघाचा दौरा अजित पवार यांनी केला तेव्हा त्यांनी शरद पवार यांच्यावर अत्यंत जहरी टीका केली होती. या टीकेनंतर विरोधी पक्षनेते जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवारांवर जोरदार पलटवार केला होता.
काकांच्या मरणाची वाट पाहत आहेत, तुमच्यासोबत काम केल्याची लाज वाटते, अशा भाषेत अशा शब्दात आव्हाड यांनी टीका केली होती. पण यानंतर ajit pawar यांनी आपल्या या वक्तव्याचा धचा मा करण्यात आला आहे असा खुलासा केला किंवा असा आरोप केला. बारामतीसाठी sharad pawar यांनी आता शड्डू ठोकला आहे. त्यामुळे बारामती लोकसभा मतदारसंघावरून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटामध्ये संघर्ष सुरू आहे. दरम्यान sharad pawar यांनी मोठ्या ताकदीनं या मतदारसंघात आता उतरायचं ठरवलेलं दिसतंय. ते बारामती लोकसभा मतदारसंघाचा दौरा देखील करणार आहेत. त्यामुळं काका पुतण्यांच्या लढाईत बारामतीचा किल्ला कोणाच्या ताब्यात जाणार याची चर्चा, याची उत्सुकता आता राजकीय वर्तुळात देखील तेवढीच आहे, असणारच आहे. असो, पाहूया. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. लाईक, कॉमेंट आणि शेअर देखील जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच.